नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर खरीप हंगाम 2024चा म्हणजेच या वर्षीचा पीक विमा 16 जिल्ह्यामध्ये 25% वाटप केला जाणार आहे आणि हा पीक विमा लवकरच वाटप केला जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 16 जिल्ह्यातील किती महसूल मंडळे खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र झाले हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर आपण जर पाहिलं तर जवळपास कोण्या पिकासाठी 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, हेक्टरी किती रुपये मंजूर झालेला आहे आणि याचं वितरण एक्झिट कोणत्या तारखेपासून होऊ शकतं याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या वाटपासंदर्भात आणि यावर्षीच्या आत्ता ज्या काही शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आणि ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले आणि ज्या शेतकऱ्यांनी क्लेम नाही केले त्याही शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 16 जिल्ह्यातील माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वच्या सर्व म्हणजे 78 महसूल मंडळे 25% अग्रिमसाठी पात्र करण्यात आली आहेत. कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त या सर्व महसूल मंडळामध्ये पावसाची नोंद झाल्यामुळे सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकासाठी 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कापूस आणि सोयाबीन या दोन पिकाचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमचा वाटप केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा 46 महसूल मंडळामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा हा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी भेटणार आहे. याच्यानंतर मित्रांनो तिसरा जिल्हा आहे लातूर आणि मित्रांनो लातूरमध्ये सुद्धा जवळपास SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आणि आता याच विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप हे आता महिन्याभरामध्ये होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सोयाबीन या पिकासाठी पीक विमा भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचं अपडेट आहे हिंगोली जिल्ह्यातील. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल साहेबांच्या माध्यमातून 2 दिवसापूर्वी 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित झालेली आहे आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास 30 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकाची 25% अग्रिमची अधिसूचना हिंगोली जिल्ह्यातील 30 महसुली मंडळामध्ये निघलेली आहे. त्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. त्याबरोबरच इतर पिके म्हणजे कापूस असतील, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, या बाकीच्या पिकाचा ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला आहे अशा शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना भेटणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड. मित्रांनो, नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुद्धा नांदेड जिल्ह्यातील सर्वच्या सर्व म्हणजेच नांदेड जिल्ह्यामध्ये सरसकट 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. एकंदरीत जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये 93 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून काढण्यात आली आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये 25%चा पीक विमा सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकासाठी 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे, कारण की जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 52 महसूल मंडळे आहेत आणि 52ही महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे आणि परभणी जिल्ह्यातले काही महसूल मंडळे असे ज्याच्यामध्ये 350 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. आणि जर एखाद्या महसूल मंडळामध्ये जर 65 मिलीमीटरपेक्षा जास्त नोंद होत असते तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान ग्राह्य धरलं जातं. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील 52 महसुली मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये 52 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा हा शेतकरी बांधवांना भेटणार आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन या पिकाचं सर्वाधिक नुकसान झालेलं आहे, त्यापाठोपाठ कापूस आहे. या दोन पिकाचं सर्वाधिक नुकसान झाल्यामुळे 25% अग्रिमचा पीक विमा या दोन पिकासाठी या शेतकऱ्यांना भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा अपडेट आहे जालना जिल्ह्यासंदर्भात. मित्रांनो, जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा जालना जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण 42 महसूल मंडळे आहेत आणि सर्वच्या सर्व 42 महसूल मंडळामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाची 25% अग्रिमची अधिसूचना जालना जिल्ह्यामध्ये निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. परंतु यवतमाळ जिल्ह्यातील 90ही महसूल मंडळामध्ये अद्यापपर्यंत जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निघाली नाही. परंतु यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. परंतु हे सर्वच्या सर्व महसूल मंडळ जिल्हाधिकारी टाकतील असं मला तरी वाटत नाही, कारण की यवतमाळ जिल्ह्याचे जवळपास 25% अग्रिमसाठी 40 ते 45 महसूल मंडळे पात्र होऊ शकतात असं जे काही यवतमाळमधून जी बातमी आली ती मी तुम्हाला सांगतोय. आणि यवतमाळमधल्या 90 महसूल मंडळामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे, परंतु पीक विमा भेटणार आहे, परंतु वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील 90 महसूल मंडळातील ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते त्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे. जर अधिसूचना निघाली असती आणि किंवा अधिसूचना जर निघाली तर तुम्हाला क्लेम केलेला नसला तरी पीक विमा भेटणार ना असला तरी भेटणार, अशा पद्धतीचा अधिसूचनेचा असते. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे, कारण की अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा अधिसूचना निघाली नाही, परंतु 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा अमरावती जिल्ह्यातील 91 महसुली मंडळांना भेटणार आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे अकोला. मित्रांनो, अकोला जिल्ह्यामध्ये 100% अशी शक्यता आहे की अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून अकोला जिल्ह्यातील सर्वच्या सर्व म्हणजे सरसकट 52 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना काढतील, परंतु अद्यापर्यंत निघाली नाही. परंतु 52 महसूल मंडळामध्ये मात्र अधिसूचना निघणार आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील 44 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निघू शकते आणि उर्वरित महसूल मंडळामध्ये 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा शेतकऱ्यांना भेटू शकतो, अशी एक वाशिम जिल्ह्यातून बातमी आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे सोलापूर आणि मित्रांनो सोलापूर जिल्ह्यामध्ये 46 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमच्या अधिसूचना जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या माध्यमातून निर्गमित केली जाऊ शकते आणि उर्वरित महसूल मंडळामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटू शकतो. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर आणि पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. 30 ते 40 महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना निघू शकते आणि उर्वरित राहिलेल्या महसूल मंडळामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जर क्लेम केलेला असेल तर वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा त्या ठिकाणी भेटणार आहे, अशी माहिती आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा अद्यापर्यंत 25% अग्रिमच्या अधिसूचना जिल्हाधिकारी नाशिक यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली नाही. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा भेटणार आहे. पीक विमा तर भेटणार आहे, परंतु वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला आहे त्या शेतकऱ्यांना भेटणार आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. आतापर्यंत अजूनही नागपूर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 25% अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित करण्यात आली नाही, परंतु तुर्तास तरी सध्या अशी बातमी आलेली की नागपूर जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी गेले आता 2024चा पीक विमा भरलेला होता आणि नुकसानापोटी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते त्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 16 जिल्ह्यातील 25% अग्रिमच्या आणि वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात महत्त्वाची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा पीक विमा महिन्याभरामध्ये शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या आणि वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.